आषाढी एकादशी निमित्त अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध भागात श्री क्षेत्र पंढरपूरकडे मार्गस्थ झालेल्या पायी दिंड्यांना Solapur जिल्ह्यातील श्री क्षेत्र पंढरपूर या परिसरामध्ये पाथर्डी तालुक्यातील पत्रकारांनी भेट देत वारकऱ्यांसमवेत वारीचा आनंद लुटला. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत. राज्यभरातून लाखो वारकरी पायी दिंडीच्या माध्यमातून श्री क्षेत्र पंढरपूरकडे मार्गस्थ झाले असून टाळ मृदंगाच्या जयघोषामध्ये विठू नामाचा जयघोष करत वारकरी पंढरपूरच्या वेशीवर पोहोचले आहेत. आषाढी पायी वारीच्या निमित्तानं साधू संतांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील गव्हाणे बाबा, राष्ट्रसंत तनपुरे बाबा, उमरेकर महाराज, कालभैरवनाथ देवस्थान, शनेश्वर महाराज, मच्छिंद्रनाथ देवस्थान, कानिफनाथ देवस्थान, राष्ट्रसंत भगवान बाबा, वामनभाऊ बाबा यांच्यासह संत महात्म्याच्या दिंड्या मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ झाल्या आहेत. या दिंड्यामुळं पंढरपूरकडे जाणारा मार्ग वैष्णवांच्या अलोट गर्दीनं अक्षरशः फुलून गेला आहे. वारकरी खांद्यावर भगवी पताका, डोक्यावर तुळस, गळ्यामध्ये टाळ आणि मुखी अखंड विठू नामाचा जयघोष करत लाखो वारकरी पंढरीमध्ये दाखल होत आहेत. अशाच भक्तिमय वातावरणामध्ये वारकऱ्यांचा पंढरपूरकडे सुरू असलेल्या प्रवासामध्ये पाथर्डी तालुका पत्रकार संघाचे तुळशीदास मुखेकर, अशोक मोरे, विलास मुखेकर, NTV news Marathi वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी भीमसेन टेमकर यांनी पायी दिंड्यांना भेटी देत दिंडी चालकांचा सत्कार करून वारकऱ्यांचा पायी दिंडीतील प्रवास सुखकर व्हावा हीच पंढरीच्या पांडुरंग चरणी प्रार्थना केली. दिंडीतील अनेक अबालवृद्ध वारकऱ्यांसह पत्रकारांनी टाळ मृदंगाच्या तालावर पाऊल खेळत विठू नामाचा जयघोष करत आनंद लुटला.
या पायदिंडी वारीमध्ये पुष्पाताई महाराज जगताप, महादेव महाराज वांढेकर, बापू महाराज शिंदे, भाऊसाहेब महाराज वारे, वैष्णवी महाराज मुखेकर, बाळासाहेब महाराज पाठक यांच्यासह अनेक संत महंतांनी NTV news मराठीशी बोलताना आपल्या भावना याप्रमाणे व्यक्त केल्या आहेत.
सर्वांना रामकृष्ण हरी. पंढरीच्या वारीच्या वाटेवर आहोत आपण सर्वजण वारकरी आणि सर्वजण वारकरी आनंदात उत्साहात आपल्या आईला भेटायला चालू आहेत. पंढरपूरला आपली माऊली सगळ्यांची वाट पाहते आणि म्हणून त्यांना वाटेवरून आपण भेटायला चाललो. आणि खरोखर वारकरी जीवन हे सर्वांग सुंदर असणारं जीवन आहे महाराज. या वारकरी जीवनात काही कमी पडत नाही. नाहीतर आपण जर आजूबाजूचं जग बघितलं तर काहीच आनंद, उत्साह किंवा समाधान राहिलं नाही. बरंच काही मिळवण्याच्या नादात आपण मानसिक आरोग्य, संपवलेलं आहे. आणि मग काय मिळवण्याच्या नादात काय गमावलंय हे काय आपल्या लक्षात येत नाही, नाही का? मग आपलं जीवन असं आहे, आरोग्य आहे तर संपत्ती नाही, संपत्ती आहे तर संतती नाही, संतती आहे तर संस्कार नाही, म्हणजे काहीतरी नाहीच आहे आपल्या आयुष्यात. पण इथं मात्र सगळं आपल्याला भेटतं. इथं आरोग्य नाही का तर आरोग्य आहे. पाऊस जरी आला आणि वरून जरी वारा जरी लागलं तरी आमचे वारकरी पळतच पंढरपूरला चाललेले असतात. इथं संपत्ती माझ्या तुकोबारायांनी असलेली संपत्ती नाकारली, नसलेल्याचा तर विषयच येत नाही मग, नाही का? तुकोबाराय म्हणतात संपदा सोहळा ना आवडे म्हणाला आणि लागला टकळा पंढरीचा. आणि मग आपल्या सामान्य माणसाचं शहाणपण त्यातच आहे की आपल्याला संतांच्या मागे जाता आलं पाहिजे. आणि सगळे वारकरी संतांनी दाखवलेले या मार्गावरून जात आहोत. आणि जगाच्या पाठीवर माणसाला माणूस बनवणारा संप्रदाय म्हणजे फक्त वारकरी संप्रदाय आहे. आणि म्हणून या वारकरी संप्रदायाचे आपण सर्वजण पाईक आहोत, याचा मला अभिमान आहे. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.
वैकुंठवासी परमपूज्य श्री संत तनपुरे बाबा पायी दिंडी सोहळा वैजू बाभळगाव दगडवाडी ते क्षेत्र पंढरपूर हा गेले 18 वर्षापासून हा सोहळा गुरुवर्य बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, सर्व तरुण भजनी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी तो प्रत्येक वर्षी आपण हा सोहळा पंढरपूरला नेत असतो. याही वर्षी सर्व आमच्या तरुण भजनी मंडळानं, ग्रामस्थानं अतिशय सुंदर असं नियोजन या सोहळ्याचं केलं आणि तो सोहळा आता आपण पंढरपूरला घेऊन चाललो आहोत. आज दुपारी अकोला या गावामध्ये राजेंद्र पाटील यांच्या घरी आपण सर्व वारकरी महाप्रसाद घेण्यासाठी थांबलेले आहेत. आणि विशेष म्हणजे या सोहळ्यामध्ये जवळजवळ जास्तीत जास्त तरुण मंडळ आहे, पण कुठल्याही प्रकारचं या सोहळ्यामध्ये व्यसन केलं जात नाही, कुठल्याही प्रकारचा तरुण मंडळाचा त्रास नाही. प्रत्येक माणूस प्रत्येक गोष्टी आपण सांगितल्या की तो त्या गोष्टीचं पालन करतो, हे एक या सोहळ्याच्या माध्यमातून सांगण्यात येतं. आणि अनेक वर्षी आम्ही प्रत्येक वर्षी या सोहळ्याच्या माध्यमातून अनेक ठिकाणी काही उपक्रम राबवले. काही पहिल्या वर्षी आम्ही जगद्गुरू तुकाराम महाराजांचे गाथे प्रत्येक ठिकाणी दिले, म्हणजे ज्या ठिकाणी आपण थांबतो त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण ते गाथे दिले. दुसऱ्या वर्षी आपण तनपुरे बाबा, गव्हाणे बाबाचे फोटो त्या ठिकाणी दिले. त्याच्यानंतर आपण आंब्याचे झाडं दिले. आणि याही वर्षी आपण सर्व वारकऱ्याच्या वतीनं, सर्व दगडवाडी ग्रामस्थ, सर्व भजनी मंडळाच्या ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपण थांबतो त्या ठिकाणी आपण महिलांना सन्मानित करण्याचा आपण सर्व तरुण मंडळाने, ग्रामस्थाने, आमच्या वारकऱ्याने निर्णय घेतला आणि त्या महिला मंडळाला आपण प्रत्येक ठिकाणी सन्मान करत चाललेलो आहोत. एक विशेष गोष्ट आणि आणखी त्याच्यामध्ये आहे की पूर्वी वैजू बाभळगावमध्ये सद्गुरू गाडगे बाबांचा सप्ताह झाला आणि त्या सप्ताहामध्ये रुक्मिणी मातेने 7 दिवस वीणा वाजवला आणि म्हणून त्याचीच एक पुनरावृत्ती म्हणून गेल्या वर्षापासून आपल्या या सद्गुरू तनपुरे बाबा पायी दिंडी सोहळ्यामध्ये आपणही महिलांच्याच गळ्यात तो विणा दिलेला आहे. हे एक आपण आणखी एक उपक्रम राबवलेला आहे.
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र केळ पिंपळगाव या गावावरून वैकुंठवासी ब्रह्मलीन सद्गुरू राजाराम बाबा पायदिंडी सोहळा चैतन्य कानिफनाथगड या ठिकाणाहून प्रथमतःच पहिल्या वर्षामध्ये सुरुवात झालेली आहे. सर्व गावातील ग्रामस्थ मंडळीच्या सहकार्यामधून हा सोहळा पंढरपूर क्षेत्राकडे प्रारंभ होत आहे, चालत आहे. आणि यामध्ये असणारी ही सर्व वारकरी मिळून पंढरपूरला चाललेत भगवान परमात्म्याच्या भेटीसाठी. राजाराम बाबा हे ब्रह्मलीन वैकुंठवासी गव्हाणे बाबांचे शिष्य आणि त्यांनी केळ या ठिकाणी कानिफनाथ संस्थानावरती वास्तव्य केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या नावानं गावानं मिळून हा दिंडी सोहळा काढला आणि ते सर्वजण या ठिकाणाहून पंढरपूरला नेलेत. पहिलंच वर्ष आहे, एकदम आनंदाचा हा सोहळा आहे. आनंदाची डोही आनंद तरंग या न्यायानुसार सगळे आनंदात नाचत जाऊ त्याच्या गावारी खेळिया सुख देईल विसावारी, असे सर्व नाचत बागडत वारकरी एका जीवाने सर्वजण एकत्र होऊन पंढरपूर क्षेत्राला चालत आहेत आणि सुखाचा सगळ्यांचा प्रवास या ठिकाणी अन्नदान सर्व व्यवस्थित आहे.
आमची मी वारे बाबा जोडमोवज आणि हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज फसले, आम्ही दोघा मिळून दिंडी सालावासप्रमाणे भगवान बाबा वामन भाऊची दिंडी आम्ही पायी मांडे मांड भोस 2-3 गावा मिळून दिंडी आम्ही 30 वर्षापासून दिंडी ही पायी वारी पंढरपूरची करीत आहेत.
म्हणता पापाची बोहरी. सर्वप्रथम सर्वांना सप्रेम माझं जय हरी असेल. उत्तरेश्वर श्रीरामगड पायी दिंडी सोहळा करंजी घाट ते श्री क्षेत्र पंढरपूर सर्व वारकरी पायी चालत आलेले आहेत. सर्वच करंजी ग्रामस्थ मंडळी असतील, अगदी एकत्रीमध्ये येऊन सर्वांनी हा सोहळा एवढं सुंदर पार पाडण्याचं काम सगळेजण करत आहेत आणि भगवंताचं नामस्मरण करत ज्ञानोबराया तुकोबारायांच्या नामाचा गजर करत करत आम्ही सर्वच वारकरी, महिला वर्ग असतील, पुरुष वर्ग आहे, म्हातारे आजी असतील किंवा छोटे छोटे मुलं सुद्धा आहेत, हे सगळे पंढरपूरचे त्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला चाललेले आहेत. सर्व वारकऱ्यांचं एवढं सहकार्य आहे. सगळे करंजी ग्रामस्थ, पंचक्रोशीमधील सगळे भक्तजन मंडळी एकोप्यामध्ये येऊन हे काम पुढे नेण्याचं करत आहेत आणि आमच्या या सोहळ्याला दुसरं वर्ष आहे आणि सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने आमचा सोहळा खूप आत्तापर्यंत सुंदर पार पडलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही अगदी व्यवस्थित सुंदर पद्धतीने जाणार आहोत. रामकृष्ण हरी.
परमपूज्य श्री हरिभक्त परायण वयोवृद्ध पांडुरंग महाराज फसले यांनी जोडमवज ते पंढरपूर सद्गुरू भगवान बाबा वामन भाऊ गव्हाणे बाबा सेवालाल बाबा रघुनाथ महाराज आदी करून बहुतेक संतांच्या सहकार्याने आणि अनेक गावाच्या बालगोपाल, वृद्ध, तरुण सगळ्याच्या सहकार्याने आम्ही एक विचाराने भजन म्हणत चाललो. त्याच्याबद्दल सगळं पांडुरंग महाराजाचं सहकार्य आहे आणि त्यांच्या छताखाली ही दिंडी सुखरूप चालली आणि आम्हाला टेमकर महाराजाचं सहकार्य लाभलं, याच्याबद्दल त्यांचे आभार आणि आम्ही आनंदात आहेत. अजून काय जर तुम्हाला ह्या संत जेवणाची ते सगळी सोय जिथली तिथं प्रत्येक जण आमची बहुसंख्येने आमचा सत्कार करीत आलो.
श्री क्षेत्र पंढरपूर इथं आषाढी एकादशी यात्रेनिमित्तानं राज्यभरातनं लाखोंच्या संख्येनं आलेल्या वारकऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो हीच पंढरीच्या पांडुरंग चरणी NTV news Marathi वृत्त वाहिनीकडनं प्रार्थना. प्रतिनिधी Bhimsen Temkar, NTV news Marathi, Pandharpur, Solapur.